वळूया पुढल्या बातमीकडे. आंबेडकर आणि गवईंमधला जुना वाद पुन्हा उफाळलाय. सरन्यायाधीश आंबेडकरांच्या निशाण्यावर राजेंद्र गवई उतरले भावाच्या समर्थनात. आपण पाहणार आहोत पहिल्यांदा सुजात आंबेडकर हे काय म्हणाले होते, ज्याला आता राजेंद्र गवई यांनी उत्तर दिलंय.
न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत, हे तितकंच सत्य. आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय. आणि ह्याच न्यायाधीशांनी अबकडचा कायदा, वर्गीकरणाचा कायदा, सब क्लासिफिकेशनचा कायदा हा एस सीच्या आरक्षणामध्ये आणून एस सी आरक्षणाचा पातळीकडे सुरुवात या न्यायाधीशांनी केली. म्हणून मी परत म्हणतो की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत, माणूस विचारणारी आंबेडकरवादी असला पाहिजे, मगच फरक पडतो.
बौद्ध समाजाचे एक आमदार सुद्धा निवडून आणू शकले नाही. त्यांना त्यांच्या विरोधकाचा मुलगा सरन्यायाधीश झाल्याचं दुःख राहीलच. तेव्हा या बाप लेकाला दुःख होण्याचं नवल मला वाटत नाही. दुःख दुसऱ्या या गोष्टीचं सुद्धा आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुका आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये या बाप लेकांची जी लोकप्रियता आहे ती पूर्णपणे संपत आलेली आहे. त्याच्यामुळे हे फ्रस्ट्रेशन मध्ये बोललेलं आहे.